नमस्कार मित्रांनो, ही ही आहे मोबाईल कॅमेरा लेन्स. तर हिच्या मदतीने आपण एकदम बारीकातले बारीक जीवांचे फोटो किंवा व्हिडिओ काढू शकतो. तर ही लेन्स आपण आता व्हिडिओ ह्याच्यामधनं शूट करणार आहोत. तर तो बघा शकता, हे अशा पद्धतीने हे लेन्स आहे. तर ही आहे four five X wide angle lens with one fi one five X macro he lens आहे. तर आता बघू आपण ह्याच्यामधनं कसे व्हिडिओ निघतात, कसं काय फोटो फुटेज कसे निघतात. तर बघा आता ह्या लेन्समधनं हे अशी लेन्स आहे, काय भारी लेन्स आहे बघा, किती एकदम असं हे जी काच लेन्स एकदम क्लिअर आहे. तर आपण आता ही अशी ही ह्याच्यामधून आपण व्हिडिओ काढू. तर चला आता व्हिडिओ काढूया.
आता आपण लेन्सच्या साह्याने मुंगळं मुंगळ्यांचं बघू आणि थोडीशी आपल्याला माहिती आहे तेवढी आपण सांगू. तर मुंगळ्यांची शरीर रचना अशी असते. मुंगळ्यांच्या डोक्यात संयुक्त डोळे आणि डोक्याच्या वरती अँटिना, माउथ पार्टासह महत्त्वाचे संवेदीय अवयव असतात. तर मुंगळ्यांचे कंपाऊंड डोळे अनेक लहान लेन्सने बनलेले असतात, ज्यामुळे मुंगळे प्रकाश आणि हालचाली शोधू शकतात. मुंगळ्यांच्या डोक्यावरील अँटिना त्यांचा उपयोग स्पर्श करणे, चव घेणे आणि वास यासाठी संवेदनशील असतात. संवाद आणि दिशा शोधण्यासाठी याच अँटेनाचा वापर होतो आणि त्यांना पुढं जायला मदत होते. तर बघा आता तुम्ही हे कसं मुंगळ्यांचं इथं झुंड आहे, मोठं झुंड आहे इथं मुंग मुंगळ्यांचं आणि हजारोच्या संख्येने इथं मुंगळे इथं. आणि हे जे <clears throat> जे पांढरं जे दिसतंय, हे पांढरे डॉट डॉट जे दिसतात ते त्यांचे अंडी इथं. तर बघा ते आता कसे अंड्यांचं संरक्षण करतात. हे मुंगळं फक्त झाडावरच असतात आणि मुंगळ्यांच्या अनेक प्रजाती आहेत. काही झाडावर राहतात तर काही जमिनीच्या आतमध्ये असतात. तर.
जिमनीमध्ये ते सगळे मुंगळं असं कामगार मुंगळं हे सगळं असतात त्याच्यामध्ये. तर ती आतमध्ये होल असं बोळ पाडतात आणि त्यांचं त्यांचं घर तिथं असतं आतमध्ये, त्यांची अंडी वगैरे तिथंच देतात. तर हे जे मुंगळे आहेत हे झाडावरचे मुंगळे आहेत. हे झाडावरती अंडे असतात ह्यांचे. आणि हे आपल्याला म्हणजे हे काय असं चावत नाहीत. काही काही मुंगळे चावणारे असतात, काही काही न चावणारे असतात. तर हे मुंगळं आपल्याला जास्त करून चावत नाहीत. आणि दुसरे जे असतात ते काळे मातीचं जे म मातीत बीळ करून जे राहतात ना मुंगळे, ते मुंगळे खूप चावत येतं. आणि चावलं तर खूपच असं आग होते आपल्या शरीराची. तसं ही मुंगळं चावत नाहीत काय नाहीत. आता बघा ही पूर्ण असं झाड ह्यांनी अंड्यांनी असं व्यापून टाकलेलं आहे. तर ही त्यांचं त्या अंड्यांचं संरक्षण करतात. तर बघा कसे अंड्यांभोवतीच आहे सगळे आणि त्यांच्या डोक्यावरला जो दोन असे अँटेनेसारखं आहे ना बघा, त्यांनी ते एकामेकांना संवाद सास साधतात आणि असं चेक करतात ती अँटेन्याने त्यांच्या. बघा बघा आता हा मग जो मुंगळा दिसतोय तो तो सुद्धा काहीतरी संवाद साधतोय सगळ्यांशी. हां बघा त्यांनी आता सांगितलं बघा, सगळ्यांना संवाद साधला की काहीतरी आलेलं आहे. आता मी जरा जवळ घेत घेतलं ना जरा मोबाईलचा कॅमेरा, म्हणून त्यांची एवढी हालचाल चालू झाली. बघा आता कशी हालचाल चालू झाली आणि एकामेकांना कसे संवाद साधतात. तर एकदम एकाच झाडावर एवढ्या संख्येने मुंगळे दिसले आम्हाला, म्हणून म्हणलं चला आपण व्हिडिओ काढावा. आणि त्यांची अंडी पण दिसली म्हणून त्यांचा मी व्हिडिओ काढला आहे. बघा आता किती संख्येने इथं मुंगळे सगळे जमा झालेले इथं. प्रत्येक अंड्यांना प्रत्येक एक एक सैनिक आहे, हे एक सैनिकच आहे. तर त्याचे अंड्यांचं कसं रक्षण करते करतात. तर मुंगळ्यांच्या अनेक अशा प्रजाती असतात, घेड्या असतात, वारुळ वारुळ असतं. तर असं शेकडो फुटापर्यंत त्यांचं असे बोळं असतात, घरं असतात, गल्ली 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 बोळं गल्ली बोळं असतात, तिथं त्यांची राणी असते.